नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. पीक विमा दोन हजार पंचवीस कधी मिळणार? बघा, सध्या आलेल्या जी आरनुसार पीक विमाच्या संदर्भातील निधी वितरित करण्यास सरकारने सुरुवात केली आहे. आताचा जर जी आर बघितला, लेटेस्ट जी आरमध्ये असं सांगितलं आहे, येत्या काही दिवसामध्ये पाच ते सहा दिवसामध्ये सर्व ठिकाणी शंभर टक्के पीक विमा जमा होणार. महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थोड्याच दिवसात पीक विमा जमा होणार. पीक विमाची लेटेस्ट अपडेट, चोवीस तासाच्या आत पीक विमा जमा होणार. महाराष्ट्रामधील सोळा जिल्ह्यामध्ये कोणते सोळा जिल्हे आहे, कुठे यादी तपासायच्या, आपल्याला पीक विमा आलेला आहे का नाही, पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा, त्याचबरोबर दोन हजार पंचवीस सव्वीस सालाचा नवीन पीक विमासुद्धा आता मंजूर झालेला आहे आणि याची नोंदणी कशी करायची याच्याविषयीसुद्धा नवीन पोर्टलवरती सूचना देण्यात आलेला आहे. दर ठरलेला आहे, कोणत्या ठिकाणी किती पैसे भरायचे आहे हे पण आता सरकारने जाहीर केलं आहे. पीक विमा संदर्भात नवीन भरपूर साऱ्या अपडेट्स येत्या काही दिवसामध्ये येणार आहे. या अपडेट्स लवकरात लवकर जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. दोन हजार पंचवीस सव्वीसचा पीक विमा हा आता नवीन पोर्टलवरती आहे. एक रुपया पीक विमा बंद झालेला आहे. आता बघा, गेल्या काही दिवसापासून आपण खरीप आणि रब्बीचा दोन हजार चोवीसचा पीक विमा फळबागांसाठीचा जो जी आर आहे हा जी आर संकेतस्थळावरती उपलब्ध आहे. साधारणपणे आठ पिकांसाठी दहा कोटीचा निधी सरकारने दिलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये हा फळबागांचा पीक विमा लवकरात लवकर वितरित होणार आहे. त्यानंतर राहिलेला पीक विमा आता जसं सरकारकडून फंड विमा विमा कंपन्यांना येणार आहे तसा पैसे सरकार देणार आहे, त्यानुसार पीक विमा कंपन्या पैसा वितरित करणार आहे. पीक विमाची लेटेस्ट अपडेट अशी आहे की येत्या सात ते आठ दिवसामध्ये शंभर टक्के सर्व खात्यावरती खरीप आणि रब्बी हंगामाचा दोन हजार चोवीसचा उरलेला पीक विमा मंजूर होणार आहे. परंतु त्याआधी जर आपल्याला पीक विमा संदर्भातील आपली यादी जर बघायची असेल तर P M F B Y पोर्टलवरती जायचं आहे. या पोर्टलवरती आपली यादी आलेली आहे का नाही हे कसं चेक करायचं, आपण लॉग इन करून बघायचं आहे. जर आपल्याला यील्ड बेस जो काही आपला आहे पैसा तो जर दाखवत असेल तरच आपल्याला पैसे येणार आहे. जर आपल्या अकाउंटवरती जर झिरो रुपये क्लेम अमाऊंट असेल तर आपल्याला पैसे येणार नाही. कारण का बघा, जसं नुकसान झालेलं आहे त्यानुसार सरकारने पैसे वितरित केलेले आहे. दोन हजार खरीप हंगामातील आणि रब्बी हंगामातील जे काही नुकसान असेल, मग याच्यामध्ये अतिवृष्टी असेल, दुष्काळ असेल, आग असेल, अशा जे काही नैसर्गिक आपत्ती आहे यांच्यासाठी सरकारने पैसे वितरित केलेले आहे. आता या पैसे जे आहे ही वाटणी सर्व ठिकाणी सारखी नाही, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या निकषांच्या आधारे सरकार पैसे देत आहे. मग काही ठिकाणी पैसे लवकर आलेले आहे, काही ठिकाणी पैसे लेट होत आहे. यामागचं महत्त्वाचं कारण का, काही ठिकाणी राज्यांच्या जिल्ह्यानुसार नियोजन समिती असते, याच्यातील जो काही निधी असेल या निधीमार्फत ही पैसे दिले जातात. आता परंतु बघा, जर टप्प्याटप्प्यात हे पैसे दिलेले असतात, चाळीस टक्के, चाळीस टक्के आणि वीस टक्के. आता काही ठिकाणी तीस टक्के रक्कम सरकार सरकारने दिलेली आहे, आता जी उरलेली शंभर टक्क्यापेक्षा जास्त रक्कम आहे ती पीक विमा कंपन्यांकडून सरकारला देणं अपेक्षित असतं, परंतु सरकार लवकर पैसे न दिल्यामुळे आता या पीक विमा कंपन्या साठ आणि ऐंशी टक्क्याच्या घरातील रक्कम जी आहे ती देत आहे, परंतु हे शंभर टक्क्याच्या वर जे काही नुकसानग्रस्त आहे यांना सरकारने पैसे देणं अपेक्षित आहे. आता फळबागांसाठी दहा कोटीचा जी आर सरकारने आणलेला आहे, परंतु उरलेला जे काय आहे यांना लवकरात लवकर निधी देणं अपेक्षित आहे, तरच सरकारकडून जे काही पैसे आले तर पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांना पैसे देणार आहे. येत्या काही दिवसात पीक विमा लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल यात काही शंका नाही. पीक विमाची लेटेस्ट अपडेट आहे की पीक विमाचं पोर्टल आता बदललेलं आहे, एक रुपया पीक विमा जमा झालेला आहे आणि नवीन पीक विमा आता पर्सेंटेज वाईज आहे, एक टक्का, पाच टक्का, दोन टक्का, चार टक्का असा जसा पिकाचा आकार असेल त्याच्यानुसार आता पीक विमा जमा होणार आहे. सर्व शेतकऱ्यांनी याची नोंद घ्यायची आहे आणि लगेच नोंदणी सुरुवात करायची आहे. दुसऱ्या हंगामातील नोंदणीसाठी शेतकऱ्यांनी लवकरात लवकर हवी ती कागदपत्रे काढून घ्यायची आहे, कारण का बघा पीक विमाची नोंदणी जर तुम्ही केली नाही तर पीक विमा तुम्हाला मिळणार नाही. पाऊस असेल, त्याचबरोबर जास्त उन्हाळा असेल, दुष्काळ असेल किंवा इतर काही समस्या असतील यांच्यामुळे जर पीक खराब झालं तर संरक्षण म्हणून पीक विमा आपल्यास दिलेला असतो. माहिती कशी वाटली कमेंट करून कळवा. चार ते पाच दिवसात आपल्याला पैसे जमा होणार यात काही शंका नाही. धन्यवाद.